नमस्कार मित्रांनो, पिकाची लागवड आपण खरीप हंगामामध्ये करत असतो. तसंच मित्रांनो, खरीपपेक्षा जे रब्बी हंगामातील भुईमुग पिकाचे उत्पादन असते ते चांगल्या प्रमाणात अधिक असते आणि उन्हाळी भुईमुग लागवडीसाठी योग्य जातीची निवड करणं खूप गरजेचं आहे. तसंच अंतरनियोजन आणि तण व्यवस्थापन हे नियोजन जर आपण व्यवस्थित जर केलं तर नक्कीच आपल्या उत्पादनात आपल्याला वाढ बघायला मिळेल. तसेच मित्रांनो, भुईमुग उत्पादनाच्या चांगल्या प्रकारे उत्पादन मिळवण्यासाठी चांगल्या प्रकारची व्हरायटी निवड करणे देखील म्हणजेच आवश्यक आहे. बियाणे जर चांगले असेल तर एकरी आपण चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो. तसेच मित्रांनो, उन्हाळी भुईमुगाचे टॉप 8 प्रकारचे बियाणे कोणते आपण समोर व्हिडिओमध्ये बघूया, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असणार तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, कारण माझ्या चॅनलवर तुम्हाला प्रत्येक पिकाविषयी अपडेट मिळत राहील. त्यासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना म्हणजे शेअर करा. तर मित्रांनो, कोणते 8 प्रकारचे टॉप भुईमुगाचे बियाणे आहे ते आपण बघूया. तर मित्रांनो, पहिली जी भुईमुगाची टॉप व्हरायटी आहे ती म्हणजे SB 11. तर ही जी व्हरायटी आहे हे उपट्या प्रकार आहे. तसेच या वाणासाठी हलके मध्यम स्वरूपाची जमीन लागते. खरीप आणि उन्हाळी हंगामामध्ये त्याची लागवड आपण करू शकतो. तर या बियाण्यासाठी पेरणीचा जो कालावधी आहे तर तो आहे 15 जानेवारी तर 15 फेब्रुवारी दरम्यान आहे. तर आपण याची लागवड करू शकतो. तर प्रति बियाणे एकरी आपल्याला 40 ते 50 किलो लागते. तसेच मित्रांनो, याचा जो काढणीचा कालावधी आहे तो 105 ते 110 दिवसाचा आहे. सरासरी उत्पादन उन्हाळी हंगामामध्ये 20 ते 25 क्विंटल येते. जर आपण अमृत पॅटर्न पद्धतीने लागवड केली तर नक्कीच 30 ते 35 क्विंटलपर्यंत उत्पादन निघू शकते. तसेच कोरडवाहूसाठी उत्तम जास्त पाण्याचं प्रमाण चांगल्या प्रकारचं म्हणजे याचे वैशिष्ट्य आहे. तसेच मित्रांनो, दुसरे जे वाण आहे ते म्हणजे TAG 24. हा देखील उपट्या प्रकारचा वाण आहे. याची लागवड देखील उन्हाळ्यात करू शकतो. याचा लागवडीचा कालावधी 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत आहे. तसेच सरासरी उत्पादन हे उन्हाळी हंगामामध्ये 30 ते 35 क्विंटलपर्यंत आपण अमृत पॅटर्न पद्धतीने याची 40 ते 45 क्विंटलपर्यंत उत्पादन घेऊ शकतो. तसेच संपूर्ण महाराष्ट्रात याची पेरणी आपण करू शकतो. तसेच मित्रांनो, जे 3 नंबरचे टॉपचे बियाणे आहे ते म्हणजेच JL 286 फुले उनप. तर हा उच्च प्रकारचा वाण आहे. त्याच्यासाठी हलकी तर मध्यम स्वरूपाची जमीन पाहिजे. तसेच लागवडीचा कालावधी जर बघायला गेले तर जानेवारी ते फेब्रुवारी उन्हाळी हंगामासाठी याची लागवड आपण करू शकतो. 15 जानेवारी 15 फेब्रुवारीपर्यंत म्हणजे आपण याची पेरणी करणं म्हणजे योग्य राहील.
तसेच प्रति एकर बियाणं 50 किलोपर्यंत लागते. तसेच याचा काढणीचा कालावधी जो आहे तो 93 ते 95 दिवसाचा आहे. सरासरी उत्पादन याचे उन्हाळी हंगामामध्ये 22 ते 25 क्विंटलपर्यंत येते. अमृत पॅटर्न पद्धतीने नियोजन करून याचं 30 क्विंटलपर्यंत उत्पादन आपण घेऊ शकतो. तसेच याचे जे वैशिष्ट्य आहे ते मुळकूज रोगासाठी प्रतिकार सक्षम म्हणजेच आहे. फुले येणाऱ्या कालावधीत जास्त म्हणजेच चांगल्या प्रकारचं वाण आहे. तसेच मित्रांनो, 4 नंबरची जी भुईमुग पिकाची टॉप व्हरायटी आहे ती म्हणजे TPG 41. तर हा चौथा वाण आहे. तर हा उपट्या प्रकारचा वाण आहे. या वाणासाठी मध्यम ते हलक्या प्रकारची जमीन योग्य आहे. उन्हाळी हंगामासाठी चांगला आहे. तसंच पेरणीचा कालावधी जो आहे 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत आहे. प्रति एकर बियाणे 45 ते 50 किलोपर्यंत लागते. तसेच याचा जो कालावधी आहे तो 130 दिवसाचा आहे. सरासरी उत्पादन उन्हाळी हंगामात 30 ते 35 क्विंटलपर्यंत आपण घेऊ शकतो. याचे वैशिष्ट्य जे आहे ते म्हणजे वाढलेल्या शेंगांचे जे वजन आहे ते अधिक असते आणि दाणे हे टपोरे असतात. तर मित्रांनो, 5 नंबर जे टॉप भुईमुगाचे वाण आहे ते म्हणजे JL 501. तर हे देखील उपयुक्त प्रकारचं म्हणजे उपट्या प्रकारचं वाण आहे. त्याच्यासाठी जमीन मध्यम ते हलकी स्वरूपाची लागते. तसेच खरीप आणि उन्हाळी हंगामामध्ये म्हणजे दोन्ही हंगामात आपण याची लागवड करू शकतो. उन्हाळी हंगामासाठी 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत आपण याची लागवड करू शकतो. तसेच पेरणीसाठी प्रति एकर बियाणे 40 ते 50 किलोपर्यंत आपल्याला लागते. तसेच पीक काढणीचा जो कालावधी आहे 105 ते 110 दिवसाचा आहे. तसेच सरासरी उत्पादन आपण उन्हाळ्यामध्ये 30 ते 35 क्विंटल आपण घेऊ शकतो. अमृत पॅटर्न पद्धतीने नियोजन केले तर नक्कीच आपल्याला 40 ते 45 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळू शकते. याचे जे वैशिष्ट्य आहे याचे म्हणजे तेलाचे जे प्रमाण आहे 49% आहे आणि याचे जे प्रतिकार क्षमता आहे ही चांगल्या प्रकारची आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आपण कुठेही याची लागवड करू शकतो. तसेच मित्रांनो, 6 नंबरची जी टॉप व्हरायटी आहे ती म्हणजेच फुले उन्नती RH G 6083. तर हवामान म्हणजे चांगल्या प्रकारचं वाण आहे. हवामानाला देखील म्हणजे फायदेशीर आहे. कुठल्याच प्रकारचा रोग याच्यावर येत नाही. उपट्या प्रकारचा वाण आहे. या वाणासाठी मध्यम ते हलकी जमीन लागते. खरीप तसेच उन्हाळी या दोघं हंगामामध्ये याची म्हणजे आपण लागवड करू शकतो. पेरणीचा कालावधी 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत आपण करू शकतो. प्रति एकर बियाणे याचं 48 ते 50 किलोपर्यंत आपण म्हणजे लागवड करू शकतो. तसेच काढणीचा जो कालावधी आहे 125 ते 130 दिवसाचा आहे. सरासरी उन्हाळी हंगामातील उत्पादन 30 ते 40 क्विंटलपर्यंत येते. तसेच याचे जे वैशिष्ट्य आहे तांबेरा टिक्का मुडकूच रोगास प्रतिकार सक्षम आहे.
तसंच मित्रांनो, 7 नंबर जे टॉपची व्हरायटी आहे भुईमुग पिकाची ती म्हणजेच फुले 6021 हा उपट्या प्रकारचा वाण आहे. तर या वाणाच्या लागवडीसाठी मध्यम ते हलके स्वरूपाची जमीन लागते. खरीप आणि उन्हाळी हंगाम या दोघं हंगामांमध्ये याची पेरणी आपण करू शकतो. पेरणीचा कालावधी 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत आपण करू शकतो. प्रति एकरी बियाणे आपल्याला 45 ते 50 किलोपर्यंत लागते. तसेच त्याचा काढणीचा कालावधी जो आहे तो म्हणजे 120 ते 125 दिवसाचा आहे. याचे सरासरी उत्पादन उन्हाळी हंगामात आपण 35 ते 40 क्विंटलपर्यंत म्हणजे घेऊ शकतो. अमृत पॅटर्न पद्धतीने आपण याचं 50 क्विंटलपर्यंत उत्पादन घेऊ शकतो. त्याचबरोबर तसेच तांबेरा टिक्का या रोगास म्हणजे प्रतिकार सक्षम म्हणजेच हे वाण आहे. तर आपण या वाणाची देखील पेरणी करू शकतो. तसेच मित्रांनो, 8 नंबर जे टॉपची व्हरायटी आहे भुईमुग पिकातील ती म्हणजे TG 26. तर मित्रांनो, हे 8 नंबरचे वाण आहे. तर याचा कालावधी सरासरी 3 महिन्याचा असतो. याची लागवड आपण 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत करू शकतो. याचे एकरी उत्पादन आपण 25 ते 30 क्विंटलपर्यंत घेऊ शकतो. तर उन्हाळी हंगामासाठी चांगल्या प्रकारचा वाण आहे. तसेच याचे उत्पादन खरीप हंगामासाठी आपण 15 ते 16 क्विंटलपर्यंत घेऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने वाण निवड करू शकता. तसेच संपूर्ण माहिती बघण्यासाठी आपल्याला जर भुईमुग पिकाची जर संपूर्ण माहिती जर बघायची असेल आणि जास्त प्रकारचं उत्पादन जर मिळवायचं असेल तर प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये भुईमुग पिकाची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तसेच मित्रांनो, माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.